उत्तर प्रदेशातल्या वाराणसी या आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुमारे एकोणीस हजार एकशे पन्नास कोटी रुपयांच्या सदतीस विकास कामांचं लोकार्पण आणि शिलान्यास केला. त्यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडाही दाखवला. वाराणसी ते नवी दिल्ली या मार्गावर ही नवी वंदे भारत रेल्वेगाडी धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आपल्या वाराणसी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सेवापुरी इथल्या विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला. ज्यांना या योजनांचा लाभ मिळाला आहे त्यांना भविष्याबाबतचा विश्वास प्राप्त झाला आहे, असं ते म्हणाले.
विकसित भारत संकल्प यात्रा हजारों गांवों, हजारों शहरों में पहुंच चुकी है. करोड़ों लोग इस यात्रा से जुड़ रहे हैं. हमारी कोशिश है कि कोई भी लाभार्थी वंचित ना रहे, सबको उसका हक मिले. और इस अभियान से सबसे बड़ी चीज जो लोगों को मिली है वो है विश्वास. जिन्हें योजनाओं का लाभ मिला है उन्हें ये विश्वास मिला है कि उनका जीवन अब और बेहतर होगा. जो वंचित थे उन्हें ये विश्वास मिला है कि एक ना एक दिन उन्हें भी जरूर योजनाओं का लाभ मिलेगा. इस विश्वास ने देश के इस विश्वास को भी बढ़ाया है कि साल दो हज़ार सैंतालीस तक भारत विकसित होके रहेगा.
दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारत विकसित होणार असून काशीसह संपूर्ण देश त्यासाठी वचनबद्ध आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. काशीचा विकास होतो तेव्हा उत्तर प्रदेशाचा विकास होतो आणि पर्यायानं संपूर्ण देशाचा विकास होतो, असं त्यांनी सांगितलं. काशीचं कौतुक ऐकलं की अभिमानानं ऊर भरून येतो, असं ते म्हणाले.